नमस्कार. रमा अक्षयला सगळं काही सांगत असते, त्यावेळेला इरावती खूपच चिडते. इरावती रमावरती धावत जाणार तेवढ्यात अक्षय इरावतीला जोरात धक्का देतो आणि इरावती खाली पडते. इरावती खाली पडल्यानंतर ती मोठ्याने ओरडते, अक्षय, अक्षय, ह्या मुलीसाठी तू माझ्याशी असं वागतोस? अरे, जिने तुला फसवलं त्या मुलीसाठी. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, बस झालं इरावती आत्या, अगं किती नाटकं करणार आहेस अजून? रमाच्या विरोधात बोलायची तुझी हिंमतच कशी होते इरावती आत्या? अगं जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. मुळात इरावती आत्या, तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. त्यावेळेला इरावती आत्या बोलते, पुरे अक्षय, मी हे सर्व केलं ते माझ्यासाठी केलं. मला जर का प्रेम मिळालं नाही तर आपल्या घरात कोणालाही प्रेम मिळणार नाही याची दक्षता मी घेतली, त्यात माझं काय चुकलं? माझं जेव्हा साहिलवरती प्रेम होतं तेव्हा माझ्या बाजूनी कोणीच उभं राहिलं नाही, तेव्हा सगळ्यांनी मला एक एक करून लांब केलं आणि आता तुम्ही सगळेजण असं वागताय की बस. तेव्हा मात्र इरावती आत्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला रमा बोलते, बस झालं इरावती, बस झालं. अगं तुझं प्रेम मिळालं नाही यात आमचा काय दोष होता की तू आम्हाला एवढी मोठी शिक्षा केलीस? इरावती, अगं जरा तरी विचार करायचं, आमच्या पदरी एक लहान बाळ होतं, त्या बाळाचा तरी विचार करायचा होतास. तेव्हा लगेच इरावती बोलते, रमा जास्त शहाणपणा करू नकोस, मला कोणाचाही विचार करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही आणि मुळात मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, काय बोलणार तुमच्याशी? खरं सांगायचं तर इरावती, आत्ता तुला मी सोडत नाही, आत्ता मी तुला माफ नाही करणार तर आत्ता मी तुला पोलिसांच्या ताब्यात देणारच. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, हो इरावती आत्याला पोलिसांच्या ताब्यात द्यायचं रमा. तेव्हा सीमा बोलते, अक्षय हेच जर का तू 7 वर्षाआधी रमाच्या बाजूने उभा राहिला असतास तर कदाचित तुझा संसार मोडण्याऐवजी वाचला असता, पण तुला मात्र तुझ्या संसाराची काळजीच नव्हती. अक्षय, तू जे काही वागलास ना ते चुकीचं वागलास आणि त्यासाठी मात्र मी तुला कधीच माफ करणार नाही. एक नवरा म्हणून तू कमी पडलास स्वतःच्या बायकोला समजून घेण्यात. तेव्हा मात्र रमा बोलते, जाऊ देत नाही, नको त्या गोष्टींवरती वाद घालायचा नाही आहे मला. मला एक गोष्ट कळून चुकली आई, कितीही काही झालं तरी सुद्धा वाद घालण्यात काहीच अर्थ नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सीमा बोलते, रमा कशी आहेस तू? एखाद्याची जर का चूक असेल तरी सुद्धा तू त्याला पाठीशी घालतेस.
रमा, खरंच तुला मानलं पाहिजे. तेव्हा लगेच रमा बोलते, आई, मी यांच्यावरती मनापासून प्रेम केलं आणि कायम करत आले. अजून सुद्धा माझ्या मनात यांच्याविषयीची जागा तशीच्या तशी आहे. यांच्याविषयीचा तो कोपरा मी कोणालाही दिला नाही. साईशी मी लग्न करायला तयार झाले कारण इतकी वर्ष ज्या माणसाने माझ्या डोक्यावरती हात ठेवला ते म्हणजे कर्णिक सर, म्हणजेच माझे बाबा. त्यांच्यासाठी, त्यांच्या आनंदासाठी मी स्वतःच्या इच्छेने नाही तयार झालीये. मी का तयार होईन? मी फक्त मनातल्या मनात अक्षयवरतीच प्रेम करतेय. हे ऐकून अक्षयला खूप बरं वाटतं आणि अक्षय कसलाही विचार न करता रमाला मिठी मारतो. तेव्हा रमा सुद्धा त्याच्या मिठीमध्ये हरवलेली असते. त्यावेळेला इरावती तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात पार्वती आजी इरावतीच्या झिंजा उपटत तिला रमाच्या पायावर टाकते. तेव्हा लगेच रमा बोलते, पार्वती आजी, तुम्ही आणलत आत्यांना परत, तुम्हाला शिक्षा करायची आहे. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, रमा, खरं सांगायचं तर या सर्व गोष्टींमध्ये आम्ही सुद्धा सामील आहोतच. रमा, तू आम्हाला सुद्धा शिक्षा कर. तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ देत ना, नको त्या गोष्टी उघडून काढायची गरज नाही. त्यावेळेला अक्षय बोलतो, म्हणजे म्हणजे हे सर्व पार्वती आजीला सुद्धा माहिती होतं. त्यावेळेला मोठ्यानी पार्वती आजी बोलते, हो अक्षय, खरं तर माझंच चुकलं. अक्षय, मी असं वागायला नको होतं. मी जे काही वागले ना ते चुकीचं वागले. खरं तर असं वागून मी खूपच चुकीचं केलं. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, जाऊ देत, म्हणजे तू सुद्धा इरावती आत्याशी हात मिळवणी केली होतीस, तुला हे सर्व करताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती आत्या बोलते, पुरे आई, आई तू मुद्दामून हे सर्व केलंस ना? तुला आता रमाच्या मनात जागा मिळवायची असेल कारण ती कर्णिक सरांची मुलगी आहे, रमाजवळ खूप पैसा आहे, स्वतःची मान मर्यादा जर का मिळवायची असेल तर हे असं करून मिळवायचं आहे, बरोबर ना? त्यावेळेला पार्वती आजी बोलते, इरावती तुझं काही चूक नाही असं मी म्हणणार नाही, कारण तू मला तेवढंच ओळखतेस जेवढं तू मला बघितलंयस. मी खरोखर प्रत्येक वेळेला असंच वागले, एकदम स्वार्थी विचार केलाय, पण रमा या वेळेला मात्र मी स्वार्थी विचार नाही केला. रमा, तुला मला जी शिक्षा द्यायची असेल ती दे, मला पोलिसांच्या ताब्यात दे, अथवा तुला जर का मला शिक्षाच द्यायची असेल तर तू देऊ शकतेस. तेव्हा लगेच रमा बोलते, मी कोण तुम्हाला शिक्षा करणारी? पार्वती आजी, तुम्ही हे सर्व वागण्याआधी विचार करायला पाहिजे होतात. पार्वती आजी, तुम्ही असं कसं काय वागू शकता?
तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, या विषयावर मला वाद घालायचा नाही. इरावती, आपण स्वतःहून पोलिसांना सरेंडर होऊया. त्यावेळेला इरावती बोलते, तुला व्हायचंय तर तू हो, पण मी होणार नाही. मी काहीच केलेलं नाही, त्यामुळे माझा प्रश्नच येत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा ही इरावती कोणाच्याही पायावर कधी झुकणार नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सीमा बोलते, जाऊ देत रमा, मी असं नाही म्हणणार की तू आईंना माफ कर. तुला जर का आईंना शिक्षा करायची असेल तू करू शकतेस, कारण तुझ्या आईला जेव्हा मारण्यात आलं तेव्हा आईला सुद्धा माहितीच असणार. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, म्हणजे म्हणजे रमा तुझ्या आईचा जीव घेण्यात आला, त्यांना जाळून मारण्यात आलं. तेव्हा रमा बोलते, हो, हा सर्व प्लॅन ह्या इरावतीचा होता. ह्या इरावतीने माझ्या आईला मारलं, माझ्या आईचा अपमान केला. खरं सांगायचं तर तेव्हाच मला हिला धडा शिकवायचा होता, पण काय करणार, नाईलाज झाला होता. आणि आता मला या विषयावर नाही बोलायचं, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला अक्षय रमाला बोलतो, रमा सॉरी, ज्या वेळेला तुला माझी गरज होती त्यावेळेला मी तुझ्या सोबत नव्हतो. रमा खरंच सॉरी, मला माफ कर रमा, माझं चुकलं. रमा मी असं वागायला नकोच होतं. त्यावेळेला लगेच रमा बोलते, अक्षय प्लीज, तुम्हाला माफी मागायची गरज नाही, माझं चुकलंय अक्षय, मला कळतंय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अक्षय आणि रमा सुखाने संसार करतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.